नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाची 4 नोव्हेंबर 2025 ला प्रेस कॉन्फरन्स झाली. त्यात नेमकं काय सांगितलं त्याची थोडक्यात एक समरी आपण बघूया. व्हिडिओ उशिरा होण्याचं कारण असं की आम्ही सर्व गोष्टी व्हेरीफाय करून सांगतोय. तर चला पाहूया एक्झॅक्टली काय होणार आहे निवडणुकीत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्यात नगर परिषद आणि नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकांचं टाइम टेबल स्टेट इलेक्शन कमिशनने जाहीर केलं. निवडणुका दोन फेजेसमध्ये घेतल्या जातील. पहिला टप्पा 23 डिसेंबर 2025 रोजी 12 जिल्ह्यातील 117 नगरपंचायती व 12 नगर परिषदांसाठी, तर दुसरा टप्पा 24 डिसेंबर रोजी उर्वरित संस्थांसाठी आणि बीएमसी आणि इतर राहिलेल्या निवडणुका 31 जानेवारीच्या आधी होतील. वोटिंग 2 डिसेंबरला होईल आणि काउंटिंग 3 डिसेंबर पासून सुरू होईल. त्यासोबतच नॉमिनेशन फॉर्म भरण्याची डेट 10 नोव्हेंबर पासून असणार आहे. महाराष्ट्र निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी पारदर्शक आणि एकदम सेफ आणि ट्रान्सपरंट इलेक्शनसाठी आश्वासन दिलंय, ज्यात डिजिटल प्लॅटफॉर्म आणि कोविड प्रोटोकॉल्सचा वापर समाविष्ट आहे. चला आता मेन मुद्दे काय आहे ते पाहूया. मतदार यादी सर्वात कॉन्ट्रोवर्शियल सब्जेक्ट. अपडेटेड यादीसाठी विशेष मोहीम, ऑनलाईन नोंदणी सुविधा अशी प्रॉपर सिस्टम तयार करण्यात येईल. त्यानंतर आरक्षण, याशिवाय तर कोणतीच गोष्ट होत नाही आपल्या देशात. तर महिलांसाठी 50%, ओबीसी साठी 27%, SC ST साठी 13 आणि 7 असं आहे. खर्च मर्यादा प्रति नगर परिषद 15 आणि नगरपंचायत 12 लाख रुपये असतील. <laughs> तक्रार निवारण म्हणजे जर कोणाला काही डाऊट्स असतील किंवा क्लॅरिफिकेशन हवे असतील तर हा हेल्पलाईनचा नंबर आहे आणि ऑनलाईन पोर्टल देखील अवेलेबल आहे आणि ऑनलाईन ॲप सुद्धा तुम्ही वापरू शकता. मॅक्झिमम वोटर टर्नआउट, मतदार जागृती आणि सुरक्षा व्यवस्थेवर भर दिलं जाईल असं निवडणूक आयोगानं सांगितलं आहे. खरंच 4 वर्षांनी इलेक्शन होत आहे तरीही. त्यानंतर इतके वोटिंगचे अलिगेशन आल्याने काहीतरी नवीन यावेळी स्टेट इलेक्शन कमिशनने आणलेलं म्हणजे डबल स्टार मेकॅनिझम. आठवतंय शाळेत असताना कसे पोएम्स बोलले की टीचर स्टार्स द्यायची, तसंच तुम्हालाही 2 स्टार्स दिले जातील जर तुमचं नाव डबल वोटर्स लिस्टमध्ये असेल तर. निवडणूक आयोगानं उचललेलं हे पाऊल एकदम महत्वाचं आहे. याचा उद्देश दुहेरी मतदारांना म्हणजेच डबल वोटर्सना वेगवेगळ्या मतदारसंघात मतदानापासून रोखणं असं आहे. ही यंत्रणा मतदार यादीतील डुप्लिकेट किंवा डबल नोंदणी शोधण्यासाठी डेव्हलप केली गेली आहे. जर एक वोटर दोनदा रजिस्टर्ड असेल तर प्रत्येक मतदाराच्या नावासोबत 2 स्टार्स असं हे चिन्ह जोडलं जाईल, जे मतदाराच्या आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा मोबाईल नंबरशी लिंक असेल. मतदानाच्या वेळी EVM मशीनवर हे चिन्ह स्कॅन होईल आणि जर एखादा मतदार दुसऱ्या बूथवर मतदान करण्याचा प्रयत्न करेल तर सिस्टम ऑटोमॅटिकली अलर्ट देईल आणि जर त्या मतदाराने आधीच वोट केलं असेल तर त्याला ते करता येणार नाही. ही यंत्रणा 100% डुप्लिकेट व्हेरिफिकेशन करेल, ज्यात बायोमेट्रिक डेटा आणि GPS ट्रॅकिंगचा वापर होईल.
दिनेश वाघमारे म्हणाले की ही यंत्रणा डबल वोटिंगला पूर्णपणे आटोक्यात आणेल आणि निवडणुकीचं महत्त्व कायम राखेल. यासाठी 50 लाख मतदारांच्या डेटाची तपासणी केली आहे, ज्यात 2% दुहेरी नोंदणी आढळली आहे. ही यंत्रणा 25 नोव्हेंबर पासून मतमोजणी सोबतच अंमलात येईल आणि प्रत्येक बूथवर टेक्निकल ऑफिसर तैनात केला जाईल. त्यासोबतच प्रत्येक वोटरने आधीच याची काळजी घ्यावी आणि जर निवडणूक आयोगाशी कोऑर्डिनेट नाही केले तर त्यांना एक डेक्लरेशन दिलं जाईल, जे साधारणपणे असं असेल: मी यापूर्वी कुठेही दोनदा मतदान केलेलं नाही आणि यानंतरही करणार नाही. प्रेस कॉन्फरन्स नंतर त्यांनी प्रश्नोत्तर घेतली आणि क्वेश्चन अँड आन्सर्सचे डिटेल आन्सर्स देखील दिले. मीडियाकडून डुप्लिकेट मतदान प्रतिबंधावर विशेष लक्ष केंद्रित केलं गेलं आणि नवीन मेकॅनिझमवर प्रश्न केंद्रित केले गेले. तर ही होती प्रेस कॉन्फरन्सवरची सविस्तर माहिती. इलेक्शन्स बद्दल अजून माहिती तुम्हाला मिळत राहील, त्यासाठी Marathi Mood चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.